Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
न्यू इंग्लिश स्कूलचे विविध स्पर्धा परीक्षेत घवघवीत यश. सांगोला शहरातील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज या नामांकित प्रशालेतील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त केले. याबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री विठ्ठलराव शिंदे, न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य प्राध्यापक केशव माने, उपप्राचार्य प्राध्यापक संतोष जाधव, संस्थाचालक डॉक्टर अशोकराव शिंदे, प्राध्यापक दीपकराव खटकाळे, प्राध्यापक जयंत जानकर, पर्यवेक्षक तानाजी सूर्यगंध, दशरथ जाधव, तात्यासाहेब इंबडे, सांस्कृतिक विभाग स्मिता इंगोले तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक आदी उपस्थित होते. सर्वप्रथम विज्ञान प्रावीण्य परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये पात्र झालेले विद्यार्थी: इयत्ता सहावीतील श्रावणी संतोष ठेंगेल, सायली कृष्णा हजारे, संस्कृती नवनाथ कटरे, गौरी संतोष कोडक, अक्षरा किसन गुंगे, अथर्व महादेव माने, तृप्ती सुनील शिनगारे, तनुष्का विशाल शिनगारे, शिवम अण्णासो जाधव, पवन नवनाथ राऊत, अनुष्का विकास एलपले, श्रेया राजेंद्र मुकरे, शरयू सचिन भंडारे, ज्ञानी अमर जाधव तसेच इयत्ता नववीमधील सईद जगन्नाथ जाधव, संचिता संजय देशमुख, केतन नागेश दाते, गणेश शिवाजी अदलिंगे, सजोग संतोष औरादे, अमर अनिल कोळी, विदात जमीर शेख, समृद्धी विष्णू माळी, शीतल गणेश लिंगे, सोहम सचिन माळी या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याचबरोबर मार्गदर्शक शिक्षिका खडतरे एस डी, गीता गुळमिरे, स्मिता इंगोले, अनुराधा लिगाडे यांचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर सूर्योदय फाउंडेशन सांगोला यांच्यामार्फत दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल प्रशालेतील निलोफर मुजावर यांचा सन्मान संस्था सचिव विठ्ठलराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेत यश मिळवल्याबद्दल सावली हनुमंत गाडेकर हिचा व मार्गदर्शक शिक्षक सचिन हजारे सर यांचाही सन्मान करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चैतन्य फुले यांनी केले, तर आभार अविनाश सरगर यांनी मानले. सर्व गुणवंतांच्या या यशाबद्दल सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अनिकेत देशमुख, सचिव विठ्ठलराव शिंदे, संस्थाचालक डॉक्टर अशोकराव शिंदे, प्राध्यापक दीपकराव खटकाळे व प्राध्यापक जयंतराव जानकर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या भावी शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.